नमस्कार, मी आदित्य पाटील पंधरा दहा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण मक्याच्या दाण्यापासून भजी बनवणार आहोत. चल तर तर चला पाहूया आता भज्जी कशी बनवायची.
नमस्कार, आज आपण मक्याची कणसं आहेत त्यांच्या दाण्यापासून भजी कशी तयार करायचे ते बघणार आहोत. मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, हे पहा फ्रीजमध्ये ठेवलेले. हे बघा, हे मक्याचे दाणे आहेत. आता सुरुवातीला आपण काय करूया, या दाण्यांना उकळी काढून घेऊया, म्हणजे मऊ मऊ होऊ दे जरा हे दाणे. ह्याच्यात पाणी घातलंय, आता हे गॅसवर ठेवूया. एक दोन उकळी आली की आपण मिक्सरच्या ह्या भांड्यामध्ये घालून त्याचं थोडंसं अरबड अरबट असं ओबडधोबड असं वाटून घेऊया. जरा उकळी येऊ देत. दोन तीन उकळी झाल्या की मी तुम्हाला दाखवते. दोन तीन उकळ्या आल्यात, जवळपास शिजले. हे बघा, कलर पण बदललाय, रंग बदललाय, हे बघा गडद झालाय. एवढा पुरेसा आहे, मऊ झालाय. आता गॅस बंद करूया. उतरून घेतो आणि गाळून घेते. बघा, उकडलेले मक्याचे दाणे एवढे घेतले आणि हे जरासे ठेवले आपण भजी बनवण्या पिठामध्ये घालायसाठी. थोडेसे काढून ठेवलेत, हे एवढे ठेवलेले आहेत बाजूला. आणि एवढ्याचा आता जरा अरबट हे ओबडधोबड असं आपण त्याचं मिश्रण बनवणार आहे मिक्सरमध्ये घालून, मिक्सरच्या भांड्यात घालून. आता मिक्सरच्या भांड्यात हे लावून घेते आणि त्याचबरोबर जरा मिरची, दोन मिरच्या, थोडी मिरची टाकते, जरा झणझणीत असलेलं जरा बरं वाटते. थोडी एक मिरची याच्यात राहू देत, म्हणजे आता हातात लागले की छान वाटते. मिक्सरच्या भांड्यात हे ओबडधोबड वाटून घेऊया. की आणि कोथिंबीर घातले, आलं नाही त्यामुळे घातलं नाही आहे. मिरची कोथिंबीर घातले, त्याला जरासं ओबडधोबड हे वाटून घेतो जरा. ओबडधोबड केलंय. या प्रकारे ओबडधोबडचं असं एकदम फाईन पेस्ट करायची नाही, असं ओबडधोबड करायचं. बघा ओबडधोबड असं मक्याच्या कणसाचं हे करून घेतलंय. याच्यात थोडीशी कोथिंबीरचं आणि मिरचीचं पेस्ट आहे. आता याच्यामध्ये ही थोडीशी दाणे आहेत ते घालणार आपण. कांदा, दोन कांदे चिरलेले आहेत, थोडीशी मिरची, एक एक मिरची घातली कारण त्या पेस्टमध्ये ह्याच्यामध्ये पण घातले ना, आणि थोडीशी कोथिंबीर.
म्हणजे जरासं मिश्रण करून घ्यायचं, हे करून घ्या, एकजीव करून घ्यायचं आहे. जवळपास दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, अंदाज चमचे दोन चमचे घालते. तांदळाच्या पिठाने जरा कुरकुरीतपणा येतोय. एक चमचा छोटा एक चमचा चमचा तिखट आहे, अर्धा चमचा मी चाट मसाला घातला आहे, जास्त हे नको म्हणून, आणि हळद आहे अर्धा चमचा. आणि एक काळं मीठ थोडं घालते. आणि थोडं साधं मीठ घालते. नंतर मिठाचा अंदाज बघूया. आणि एक वाटी चण्याचं पीठ, ही एक वाटी चण्याचं पीठ. आता एक एक जीव मिश्रण करते. आता हे मी हाताने एक जीव मिश्रण केलं हे तुम्हाला दाखवते. जरा हाताने एक जीव करूया, म्हणजे सर्व मिश पदार्थ व्यवस्थित लागतात. चमच्याने जमणार नाही ते. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट पण नको. पण सांडगे कसे टाकतो तसं पाहिजेत.
सर्वात अगोदर आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. तर आता त्यात थोडंसं तेल घालणार आहेत आत्या.
ते सांगायला कसं असतंय तसं करायचं. हे बघा, हे व्यवस्थित मिश्रण आहे, याच्यात अजिबात पाणी घातलेलं नाही. मक्याचं प मिश्रण होतं ना ओबडधोबड केलेलं, ते शिजवल्यामुळे त्याच्यात पाणी होतं जरा असतंय. आणि त्यात चण्याचं पीठ आणि एक वाटी चण्याचं पीठ आणि दोन आणि जरासं घातलं आहे तांदळाचं पीठ दोन चमचे आणि जरासं, आणि जरा नंतर बघितलं जरा मीठ कमी होतं आणि जरा चटणी कमी होती ती थोडीशी घातली. अशा प्रकारे करायचं. तुम्ही हाताने पण घालू शकता किंवा चमच्याने पण घालू शकता. आता मी याची भजी करणार आहे. आता जरा बघते गरम झालं असेल, पूर्ण कट जरा व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. आणि छोटंसं घालून बघते, असा गोळा झाला पाहिजे. हे बघा मस्त होतोय. हे बघा सोनेरी रंग आलाय, मस्त झाले. हे बघा मस्त मक्याच्या दाण्याची कुरकुरीत अशी चविष्ट अशी भजी आहेत. मक्याचे दाणे मक्याचे कणस होते, या तीन कणसांचं आहे. दोन क दोन कणीस ठेवून दोन कणीस आहे इथे बाजूला. अशा मक्याच्या ह्या कणसा कणसाच्या दाण्यापासून असे मस्तपैकी भजी बनवलेली आहे. अशी तुम्ही टिक्की पण बनवू शकता. हे बघा असं या प्रकारे चपटे करून चपटे करून टिक्की पण बनवू शकता आणि कुरकुरीत अशी भजीसुद्धा. हे बघा खूप सुंदर दिसतात आणि टेस्टीसुद्धा लागतात.
आता याचा एक थंबनेल घेऊया. आदित्य फोटो काढ जरा.
कसं?
मस्त टेस्टी चविष्ट अशी मक्याच्या कणसाची भजी केली आहे. तसं असं टिक्कीचं पण स्वरूप दिलं आहे. आता याची चव बघते. टेस्टी असं चविष्ट आपल्या मक्याच्या कणसाची भजी. आता तिची चव बघते. हम्म, खूप सुंदर. हे बघा, मिरची मध्ये मक्याचे दान दा दान दाणे दाताला लागतात, त्याची चव खूप खूप सुंदर लागायला लागले. मस्त. अशा नवनवी रेसिपी पाहण्यासाठी आदित्य पाटील पंधरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.